नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
ढोरी भैरवनाथ शुगर वर्क्स संचलित तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्यास यावर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ऊस पुरवठा केलाय. फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर ज्या शेतकऱ्यांनी ऊस पुरवठा केला त्यांची ऊसाची बिले अद्यापपर्यंत कारखान्याने दिली नाहीत. शेतकऱ्यांची बिले अदा न केल्यामुळे शेतकरी संतप्त असून त्यांच्या आवाजाला वाचा फोडण्याचं काम आम आदमी पार्टीच्या वतीनं आंदोलन करून केलंय. कारखाना प्रशासनानं विलंब न करता आठ दिवसाच्या आत शेतकऱ्यांची बिले अदा न केल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आम आदमी पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष राहुल माकोडे यांनी दिला. यावेळी आम आदमी पार्टीचे मेहबूब शेख, तानाजी पिंपळे व इतर शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हं?
हो.
बरं, मला फक्त दोन गोष्टी विचारायच्या आपल्याला. शेतकऱ्यांचा ऊस गेलाय, बरेच दिवस झाला, आता त्यांची बिलं प्रलंबित आहेत.
हं.
काही कारण माहिती आहे तुम्हाला त्याचं?
नाही, कॉर्पोरेट लेवलवर ऑफिसवर होतात या गोष्टी.
ते तुमच्या अखत्यारीत नाही हा विषय.
नाही, मॅनेजमेंटच्या अखत्यारीत आहेत, आमच्या पण अखत्यारीत येतात, येत नाहीत असं नाही आहे.
हां,
चर्चा चालू आहे त्या विषयावरती. जसं जसं रो- आतापर्यंत आम्ही केन पेमेंट केलं आहे, आतापर्यंत थोडंसं प्रलंबित राहिलं आहे, त्याची पण कल्पना आहे मॅनेजमेंटला.
म्हणजे नेमकं आता कसं आहे कसं आहे सर, आता विषय काय आहे की आता पाऊस पडलाय, पेरण्याची लगबग चालू आहे सगळ्यांची, बी भरण आहे, सगळ्या गोष्टी आहे, शेतकऱ्यांना निकड आहे.
होय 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 होय.
दुसरं म्हणजे शाळेच्या फीस वगैरे भरायच्या असतात, सगळ्या गोष्टी आता तातडीच्या त्यांना गरज असते. आता फेब्रुवारीनंतर कदाचित शेतकऱ्यांनी हा विचार केला असेल की मिळेल पेरणीच्या वेळेला तरी, पण आता जर तुम्ही देत नाही तर ती शेतकऱ्याची खूप अडचण व्हायली ना साहेब.
नाही, तसा आहे, तसाही विषय नाही सर. द्यायचं भूमिका नाही असा विषयच नाही. लेट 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 होतो हे निश्चित आहे, या ॲक्सेप्टच करायला
आर्थिक अडचण आहे का कारखान्याला?
चार महिने झालं साहेब, चार चार महिने लेट असतात ना.
लागतात. नाही नाही नाही, आहे, मान्य मान्य
पंधरा
लेट
आहे, परंतु जे आपलं काही निवेदन आहे मी निश्चित
दिवसाचं तुमचं अल्टिमेटम असतंय, चौथा महिना संपत आहे.
आर्थिक आर्थिक अडचण आहे शेतकऱ्यांची साहेब.
त्याच्याबद्दल नाही मला तसं काय सांगता येणार नाही.
तुम्हाला कारखान्याला काय आर्थिक अडचण आहे का?
नाही नाही, त्याच्याबद्दलही मला काही बोलता येत नाही, पण हे तुमचं जे निवेदन आहे ते मी मात्र मॅनेजमेंटच्या पुढे निश्चित मांडेल.
नाही नाही, तुम्ही ॲडव्हान्स जे देता शेतकऱ्याला
होय.
त्याच्यावर व्याज आकारणी करता का
त्याचं व्याज का वसूल करा?
नाही,
काय असे
साहेब?
व्याज नाही सर.
किती दाखवू?
बरेच जणांनी सांगितलं, बरेच जणांनी तक्रार केली
नाही,
नाही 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 नाही, ज्यांना तुम्ही
की एक
दाखवा की एखादं, दाखवा एखादं
एक लाख.
एक एक मिनिट, तुम्ही तुम्ही तुमच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हाला पैसे घेतले होते का?
काय असेल, बँकेचे काय चार्जेस असेल.